हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर इथे किचनमध्ये तुम्हाला खूप बदल दिसत असेल, कारण इथे जी मी शेल्फ लावले होते दोन व्हाईट कलरच्या, त्या मी काढलेल्या आहेत आणि हो, त्या कुठे लावलेल्या आहेत ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे किचनचा ओटा जो आहे ना तो खूप असा मोकळा मोकळा वाटत होता. तर माझ्याकडे मी मागच्या वेळेस देखील तुमच्यासोबत किचन मेकओव्हर शेअर केला होता, तेव्हा एक व्हाईट कलरची शेल्फ घेतली होती. तर ती माझा विचार चाललेला आहे इथे ठेवायची आणि बघू मग कसा लूक होतो आहे, कारण पूर्ण असा मोकळा ओटा जो आहे ना तो मला नाही आवडत. थोडंफार काहीतरी असे ऑर्गनायझर्स ठेवून त्याच्यावरती काही वस्तू ठेवायला मला खूप आवडतं. सो तो जो कोपरा आहे ना तो मी त्या शेल्फनी आता डेकोरेट करते. सो ही आहे ती शेल्फ जी माझी जुनी, मी जिच्याबद्दल बोलत होते. तर ह्या शेल्फचे पण मला बरेच लिंक्स विचारत होते, पण ज्यांना माहिती आहे, ज्यांनी जुनी Video बघितलेली आहे, ही जी शेल्फ आहे ना त्याला ही जी मी तुम्हाला लेस दिसते ना, ही मी DIY केलेली आहे. स्पृहाची एक कॅप होती जुनी, तर त्या कॅपचं आहे ना मी इथे ती कट करून अशा पद्धतीने ते लावून घेतलेली आहे, ज्याच्यामुळे या शेल्फचा जो लुक आहे ना तो चांगला येतो. आणि ही जी शेल्फ आहे ना ही तुम्ही वॉलला देखील हँग करू शकता, वॉल माउंट देखील करू शकता. याला मागे देखील खिळ्यांसाठी जागा दिलेली आहे जी तुम्ही वॉल माउंट करू शकता. ॲक्च्युली ही जी शेल्फ आहे ना ही भिंतीवरतीच जास्त छान वाटेल ओटापेक्षा, पण मला ही इथे ठेवायची होती, सो मी घेतली होती. सो असा आहे ह्या शेल्फचा एक लुक. तर एक ओव्हरऑल साईज मी देते, म्हणजे कसं आहे, जर तुम्हाला घ्यायची असेल, साईज वगैरे कळत नाही आपल्याला जनरली. सो ही काहीतरी 40 बाय 45 सेंटीमीटर हाईट साईजमध्ये ही शेल्फ जी आहे ती आहे. सो एकदम पण मोठी नाही आहे आणि खूप जास्त छोटी नाही आहे, एकदम परफेक्ट आहे. जर तुमचा ओटा छोटा असेल तर छोट्या मोठ्या ज्या बरण्या आहेत त्या तुम्हाला ठेवायला. सो मला आहे ना ही प्रमोशनसाठी आलेली रॅक आहे, नाहीतर माझी जी ॲक्च्युअल ही जी व्हाईट रॅक आहे ती इथेच ठेवायचा माझा प्लॅन होता, पण ही प्रमोशनसाठी आली होती, सो मी इथे ठेवलं आणि तेव्हापासून ती तिथेच होती आणि ही मी काढून ठेवलेली, परत लावलीच नाही. तर म्हटलं आता काहीतरी चेंजेस करायचे होते, म्हणून म्हटलं ही रॅक आता वापरायला घेऊया. तर खरंच त्या कोपऱ्यामध्ये ती छान दिसते, पण म्हणजे जसं वाटलं होतं तसा काही एवढा वेगळा असा लुक आलेला नाही आहे, पण ठीक आहे, थोडेफार चेंजेस तर करायला हरकत नाही आहे, सो केले होते. तर याच्यामध्ये ह्या ज्या माझ्या छोट्या छोट्या बरण्या आहेत ज्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स ठेवते ते ठेवलेले आहेत.
लास्ट टाईम देखील मला कोणीतरी सजेस्ट केलं होतं की जे शेल्फ मी लावल्या होत्या त्या अशा इकडच्या साईडला म्हणजे ह्या डिरेक्शने लावायच्या होत्या. सो मी म्हटलं की चला ही जी शेल्फ आहे ती अशी तर अशी ठेवता येईल, म्हणजे ही मला जशी हवे तशी मी हिची डायरेक्शन जी आहे ती चेंज करू शकते. तर आत्ता तरी टेम्पररीली मी ती अशी ठेवलेली आहे. सो ही इथे कशी वाटते मला तुम्ही नक्की सांगा. आणि ह्या ज्या बरण्या आहेत आणि सोबतच हे जे चुंबकमधून घेतलेले जे टम्बलर्स आहेत की जे मी ताक वगैरे पिण्यासाठी यूज करतो आम्ही, सो ते मी इथे ठेवलेलं आहे. तर हे असं माझं अपडेटेड किचन तुम्हाला कसं वाटलं? किचनचा ओटा आणि हा जो समोरचा आयलँड आहे तिथे देखील थोडेफार चेंजेस केलेले आहेत. आणि ही शेल्फ मी आत्ता लावलेली आहे ती दाखवते. तर माझा जो TV unit आहे त्याच्यावरती मी ही जी शेल्फ आहे की जी मला इथे लावायची होती, कारण काय होतं जो म्हणजे असे जे TV units असतात जे प्लेन पूर्ण भिंतीमध्ये असतात ना, त्याच्यासमोर आहे ना TV खूप छोटा दिसतो जनरली, त्याच्यावरती असे शेल्फ लावले की ते छान वाटतात. तर म्हणून मी म्हटलं की चला ह्या ज्या दोन शेल्फ्स आहेत ह्या TVच्या वरती TV युनिटवरती लावाव्या. सो म्हणून मी हे केलेलं आहे. आणि मला हे दोन्ही एक लाईनमध्ये लावायचे होते, पण नंतर मी आहेत ना काही व्हिडिओज बघितल्या, त्याच्यामध्ये ह्या जेव्हा वर खाली अशा लावल्या ना की जास्त छान दिसत होत्या. सो मी हे अशा पद्धतीने इथे लावलेलं आहे. आणि मी इथे हॉलमध्ये शूट करत होते संध्याकाळचं. सो स्पृहा काही मला काही करू देत नव्हती, म्हणून मी तिला इथे TV चालू करून दिला आणि मी पटपट जे काही मला सामान ठेवायचं होतं ते ठेवून घेतलं. तर ह्या अशा ज्या शेल्फ आहेत ना ह्या इथे अशा TV युनिटवरती लावायला खूप छान दिसतात. बऱ्याच ठिकाणी मी हे असे बघितलेले आहेत. आणि मुलं लहान आहेत तर शोपीसेससाठी वगैरे काही जागा अशी भेटत नाही, तेव्हा ह्या अशा पद्धतीच्या ज्या शेल्फ आहेत ना त्या खरंच खूप कामी पडतात. तर हे जे अँकल्स आहेत ना त्याच्याने थोडासा अँटिक आणि व्हिंटेज लुक येतो. तर असं इथे हॉलमध्ये मी थोडेफार जे चेंजेस आहेत ते केलेले आहेत. तर त्या शेल्फमध्ये ठेवण्यासाठी मी काही शोपीसेस जे आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते. तर हे पूर्ण मातीचं आहे, याच्यावरती अशी छान वरली प्रिंट केलेली आहे. आणि म्हणजे मी हे मागच्या वर्षी घेतलेलं होतं, जर तुम्ही बघितलंच असेल. तर हे सेट ऑफ 3मध्ये आणि असे जे आहेत ना वासेस की जे वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये असे मिळतात ना, हे तुम्ही फक्त वास म्हणून जरी ठेवले ना तरी छान वाटतं. त्याच्या आतमध्ये तुम्ही फ्लॉवर पॉट म्हणून काही फ्लॉवर्स वगैरे नाही ठेवले तरी देखील छान दिसतं. पण माझ्याकडे हे मी आयकियामधून घेतलेले काही फ्लॉवर्स आहेत. तर आयकियामधले जे फ्लॉवर्स किंवा हे जे काही आर्टिफिशियल प्लांट्स आहेत ना, ह्याचा जो लुक आहे ना तो पूर्ण असा ओरिजिनली वाटतो. मी मागच्या वेळेस आहेत ना काही ऑनलाईन असे जे पॉट्स आहेत ते ऑर्डर केलेले होते.
तर मला इतका डिफरन्स दिसला, म्हणजे हे जे प्लांट्स आहेत ना, हे असे रिअल आणि थोडासा असा आर्टिस्टिक जो लुक दिलेला आहे ना याला, तो खूप छान वाटतो. अदरवाईज बाकीचे जे ऑनलाईन शॉपमधले असे जे प्लांट्स आहेत ते मी बघितलेले आहेत, पण त्याच्या क्वालिटीमध्ये आणि याच्या क्वालिटीमध्ये खरंच खूप फरक आहे. जर तुम्हाला रिजनेबल हवं असेल तर तुम्ही नक्की ऑनलाईन परचेस करू शकता, पण ह्याची कॉस्ट देखील तशीच आहे आणि क्वालिटी देखील तशीच आहे. सो मी हे माझ्या अनुभवावरून तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटलं. हे दोन स्वान्स जे आहेत ते देखील मी मागच्या वेळेस, म्हणजे हे खूप जुने आहेत असं म्हणू शकतो आपण. तर हे असे कलरफुल मी घेतलेले आहे दोन वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये. तर जेव्हा पण असे काही आपण पीसेस घेतो ना, शो पीसेस, तेव्हा तुम्ही बघितलं असेल की मी एकतर सेम साईजमध्ये घेणार नाही. प्रत्येक वेळेस साईज तुम्हाला अशी वेगळी वेगळी दिसेल आणि काहीतरी वेगळ्या वेगळ्या गोष्टी घ्यायचा मी प्रयत्न करते. तर स्वान जसं म्हणतात की लकी असतं घरामध्ये असणं, म्हणजे राहावं घरामध्ये, सो त्यासाठी मी ते घेतले होते. आणि आता वेळ आलेली आहे ही जी शेल्फ आहे त्याला डेकोरेट करायची. तर आत्ता जेवढ्या काही वस्तू माझ्याकडे होत्या त्याने मी ह्याला छान असं डेकोरेट केलेलं आहे. पण बऱ्याच अशा काही वस्तू आहेत की ज्या मी या शेल्फसाठी इथे छोट्या छोट्या ज्या वस्तू आहेत ना त्यात खरंच दिसायला खूप छान दिसणार आहेत, सो त्या मी घेणार आहेत. ऑलमोस्ट तुम्ही माझ्याकडे ज्या काही डेकोरेटिव्ह वस्तू बघितल्या असतील ना त्या सगळ्या मोठ्या बघितल्या असतील. माझ्याकडे छोटे छोटे असे पीसेस खूप कमी आहेत, कारण मी पहिल्यापासूनच ते अवॉइड करते घरामध्ये ठेवायचे. पण आत्ता मुलं मोठी झालेली आहेत, सो आत्ता मी काही गोष्टी ॲड करू शकते. असं जेव्हा पण मी घेईन तर ते देखील तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे जे पॉट्स आहेत ना, हे मी असे उभे न ठेवता त्याला आडवं ठेवलेलं आहे, ज्याच्यामुळे त्याचे जे हँगिंगचे जे लीव्ज आहेत ना ते छान असे खाली पूर्ण हाईटपर्यंत दिसतील. सो त्यासाठी तर हे जे वास आहेत ना हे जेव्हा आपण डेकोरेट करतो ना तेव्हा मी जसं सांगितलं की हाईट वाईज आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे हे जे वास आहेत ना ते वरच्या शेल्फवरती बिलकुल चांगलं वाटत नव्हतं, म्हणून मग ते मी खाली शिफ्ट केलं आहे आणि खाली त्याचा जो लुक आला ना तो खूप छान आलेला होता. सो असे काही गोष्टी असतात डेकोरेट करायच्या टायमाला, सो त्या थोड्या थोड्या आपल्याला लक्षात घ्यायला लागतात. तर बराच वेळा असा प्रश्न येतो की रेंटेड राहता तरी पण एवढा खर्च करता, एवढ्या सगळ्या वस्तू घेता. तर मला म्हणायचं आहे की रेंटेड राहतो म्हणून जगायचं राहतं का? नाही. स्वतःचं घर आहे म्हणूनच खर्च करायचा असं नाही आहे. आपला स्वतःचा जो वेळ आहे घरातला तो आपण जितक्या चांगल्या गोष्टींमध्ये घालवता येईल तितका घालवूया. इकडे तिकडे कुठेही काही गप्पा मारण्यात वेळ घालवण्यापेक्षा आणि तिथे आपण हर्ट होण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या घराला असं छान सजवून जर आपण आपला वेळ घालवला ना तर ते बघून देखील आपल्याला छान वाटतं, घरात येणाऱ्या माणसाला देखील छान वाटतं आणि आपल्या स्वतःला देखील एक म्हणजे काम करायची जी इच्छा आहे ना ती वाढते असं मला वाटतं. सो त्यासाठी मी या सगळ्या गोष्टी करते आणि याच्यामध्येच मला खूप छान आनंद वाटतं. इकडे तिकडे कुठेही जीव गुंतवण्यापेक्षा ह्या गोष्टींमध्ये जीव गुंतवला ना तर ते आपल्याला आनंद देतात, जी गोष्ट आपल्याला आवडते ती. सो त्यासाठी मी हे करत असते. I hope तुम्ही थोड्याफार तरी गोष्टी म्हणजे माझ्या एंडनी समजून घ्याल. सो आत्ता मी तुम्हाला एक ओव्हरऑल लुक देते की हे सगळं कसं दिसतंय. तर हा लुक तुम्हाला कसा वाटला? I hope तुम्हाला आवडला असेल आणि थोडेफार माझे विचार देखील पटले असतील. माहिती नाही कुणाला पटतील किंवा कुणाला नाही, पण आपण सगळ्यांनाच खुश ठेवू शकत नाही. पण I hope काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला समजून आल्या असतील. तर यासोबतच म्हटलं माझ्या किचनची एक छोटीशी टूर देखील तुमच्यासोबत शेअर करावी, कारण किचनमध्ये आता बरेच चेंजेस केलेले आहेत. तर तुम्हाला नवीन अपडेटेड किचन टूर बघायला आवडेल का? मला नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे तशी मला तयारी करता येईल. तयारी म्हणण्यापेक्षा शूट करायचं म्हटल्यावरती किचनचा ओटा स्वच्छ पाहिजे, सगळा काही पसारा जो आहे किचनच्या ओट्यावरती रोजच्या जेवणाचा आहे तो काढून ठेवायला लागतो, त्याला काहीतरी जागा करायला लागते आणि मग किचन टूर तुमच्यासोबत शेअर करता येईल म्हणून विचारते. तर मला तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आत्ता तरी इथे मी माझ्या किचनचा ओव्हरऑल जो लुक आहे तो तर मी तुम्हाला देतेच आहे. हा तुम्हाला कसा वाटला तो देखील तुम्ही माझ्यासोबत शेअर करा. आणि हे असं जे माझं किचन आहे ते नेहमी इतकं छानच असतं, कधी खूप काही पसारा मी करत नाही आणि जरी झाला तरी तो आवरल्याशिवाय मला झोप लागत नाही, असं एक माझं उदाहरण आहे. सो इथेच मी आजची जी Video आहे ती एंड करते. तुम्ही माझी जी किचन काउंटरटॉपची जी टूर आहे ती कंप्लीट केल्याशिवाय स्किप करू नका. तर चला मग भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.